जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे आणि मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, आज आपण अशी खास ऑफर लावणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं मी की आपण रामनवमी निमित्त तसेच आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती येणार आहे, तर त्या रामनवमी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आपण खास ऑफर लावतोय कुट्टी मशीनवरती. शेतकरी मित्रांनो, ऑफर अशी राहणार आहे आपली. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगायची गोष्ट अशी आहे की आपण ऑफर लावत्या वेळेस कुठल्याही रेटमध्ये कॉम्प्रोमाइज करत नाही. म्हणजे अगोदर रेट वाढवायचे आणि नंतर त्यामध्ये रेट कमी करायचे. तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओमध्ये आपण रेट दिलेले आहे, तेच रेट आपण सेम कॉन्स्टंट आपल्या मशिनरीचे राहणार आहे. आणि त्यामध्ये आम्ही तुम्हाला आता ऑफर अशी देणार आहे की ज्या शेतकऱ्यांना कुट्टी मशीन खरेदी करायची आहे, आपली ऑफर चालणार आहे आजपासून तर पंधरा तारखेपर्यंत, पंधरा एप्रिल पर्यंत आपली ऑफर चालणार आहे. आणि ऑफर अशी राहणार आहे की कोणतीही कुट्टी मशीन तुम्ही खरेदी करा, त्यावरती मिळवा दोन हजार रुपयाचा आकर्षक डिस्काउंट. आणि शेतकरी मित्रांनो, या ऑफरचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे पंधरा एप्रिल पर्यंत. आता त्यामध्ये आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या युट्यूब चॅनलला जे शेतकरी सबस्क्राईब करून येतील त्यांच्यासाठी अजून एक हजाराचा डिस्काउंट, म्हणजे टोटल तीन हजार रुपये. आपल्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या शेतकऱ्यांना तीन हजार रुपयाचा डिस्काउंट मिळणार आहे. आणि जे शेतकरी सबस्क्राईब वगैरे करेल नसेल चॅनलला आणि डायरेक्ट येतील त्यांना दोन हजार रुपयाचा डिस्काउंट देणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ मी जो बनवत असतो हा कधीही रील बनवत नाही, मी मी रिअल बनवतो. जे रिअल आहे तेच मी रील मध्ये दाखवतो. त्यासाठी तुम्हाला मशिनरीचे रेट एकदा सांगून देतो, सगळ्या कोणकोणत्या कंपनीच्या आपल्याकडे मशिनरी आहे आणि त्यांचे रेट पण तुम्हाला सांगून देतो. त्याने होईल असं की आपला जो व्यवहार राहील तो पारदर्शक राहील, जेणेकरून तुमच्या आमच्यामध्ये गैरसमज होणार नाही. आणि कधीही शेतकऱ्याला सहकार्य करणारा आपला अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज आहे, चांगले ऑफर चालू असतात. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता कंपनीचे नाव आणि त्यांची प्राइस जाणून घेऊया. या सर्वप्रथम तुम्हाला दाखवतो महाराष्ट्रातील सर्वात मोठा ब्रँड भाग्यवान चाप कटर. शेतकरी मित्रांनो, दोन पात्यामध्ये पुजारी कंपनीच्या करवती ब्लेड आहे. ही मशीन जी आहे ही आपण मोटर सहित तुम्हाला देणार आहे फक्त आणि फक्त तीस हजार रुपयामध्ये. तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला तीन एच पी ची सिंगल फ्यूज लागली तर single fuse motor, three fuse लागली तर three fuse motor, belt pulley सगळं फिटिंग सहित तुम्हाला येणार आहे. फक्त तुम्हाला यामध्ये ग्रीस ऑइल तुम्हाला टाकावं लागेल. आता ही मशीन जी आहे आपण तीस हजार रुपयाला विकतो. तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला दोन हजार रुपयाचा याच्यावरती आपण डिस्काउंट ठेवलेला आहे. आणि त्यानंतर एक हजार रुपये सबस्क्राईब जर करायला असलं तर या मशीनवरती तुम्हाला मिळणार आहे तीन हजार रुपयाचा डिस्काउंट. चला तर मग आता पुढची मशीन बघूया. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये नवीनच आपल्या छत्रपती संभाजीनगरचं प्रोडक्शन आलेलं आहे. एकदम क्वालिटीमध्ये ही मशीन आहे. एकदंत कृषी <coughs> एकदंत कृषीची मशीन आहे. तीन एच पी मध्ये हे मॉडेल आहे आपल्याकडे उपलब्ध झालेलं. या मशिनरीची किंमत आहे फक्त आणि फक्त तेहतीस तेहतीस हजार रुपयाला आपण ही मशीन सेल करतो. तेहतीस हजार रुपयामध्ये आपण मोटर तीन एच पी ची सिंगल फ्यूज लागली सिंगल फ्यूज देऊ, थ्री फ्यूज लागली थ्री फ्यूज देऊ. कॉपर वाइंडिंग मध्ये क्वालिटीचं काम अवनी ॲग्रो मध्ये होणार आहे आणि रेटमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ आपण करत नाही. ही मशीन जी आहे तेहतीस हजार रुपयाला आपण सेल करत होतो. आता याच्यावरती तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे दोन हजार रुपये. जर चॅनलला सबस्क्राईब असेल तर तीन हजार रुपये, म्हणजे सबस्क्राईब करून जर तुम्ही आले तर तुम्हाला ही मशीन मिळणार आहे फक्त आणि फक्त तीस हजार रुपयामध्ये पूर्ण सेट रेडी.
Motor, belt, pulley, starter सगळं या मशीनला आपण देणार आहे. फक्त आणि फक्त एक दंत मशीन तेहतीस हजार रुपये ऑफर मध्ये दोन हजाराचा डिस्काउंट. जर सबस्क्राईब करायला असलं तर अजून एक हजार म्हणजे तीन हजार रुपयाचं डिस्काउंट. त्यानंतर मार्केट जाम केलेलं भारत चाप कटर. शेतकरी मित्रांनो, भारत फार्मिंग मशिनरी सुद्धा आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि चांगली क्वालिटीमध्ये ही मशीन बनवते. आता आपल्याकडे पाच एचपीचं मशीन उपलब्ध आहे. हे पाच एचपीचं जे मशीन आहे याच्यावरती पाच एचपी ची मोटर येत असते थ्री फ्यूजची. हे मशीन आपण विकतो तीस त्रेचाळीस हजार रुपयामध्ये, सॉरी तर त्रेचाळीस हजार रुपयामधून तुम्हाला दोन हजाराचा आपण याच्यावरती सुद्धा आकर्षक डिस्काउंट देणार आहे. म्हणजे याची प्राइस आहे त्रेचाळीस हजार रुपये. चॅनलला सबस्क्राईब असेल तर तीन हजार रुपयाचा तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. ऑफर राहणार आहे आपली आजपासून रामनवमी निमित्त तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त आजपासून ते पंधरा एप्रिल पर्यंत ही ऑफर चालणार आहे. त्यानंतर आता आपण पुढची मशीन बघूया. आपल्याकडे सर्व नामांकित कंपन्यांच्या मशिनरी आहे. याच्यावरती शासकीय अनुदान सुद्धा तुम्हाला उपलब्ध आहे पन्नास टक्क्यापर्यंत आणि याचे टेस्ट रिपोर्ट वगैरे आपल्याकडे अवेलेबल आहे. आता ही जी आहे ही बिग डॅडी कुट्टी मशीन राजस्थान ॲग्रो वर्क्सचं हे पाच एचपीचं मॉडेल आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनला आपण पाच एचपी ची थ्री फ्यूजची मोटर बसवत असतो आणि याची किंमत आहे मार्केटमध्ये त्रेचाळीस हजार रुपये. शेतकरी मित्रांनो, त्रेचाळीस हजार रुपयाला आपण या मशीन रेकॉर्ड ब्रेक सेल केलेले आहे. पण आपल्या ऑफर निमित्त याच्यावरती सुद्धा तुम्हाला दोन हजाराचा डिस्काउंट मिळणार आहे आणि जर चॅनलला सबस्क्राईब असेल तर अजून एक हजार म्हणजे तीन हजार रुपयाचा डिस्काउंट <coughs> या इंद्रा कंपनीच्या मशिनरीवरती तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्हाला सर्व मशिनरी मी तुम्हाला दाखवल्या. त्यानंतर आपल्याकडे ज्या बाहेरून येतात म्हणजे हायस्पीड चाप कटर आपण त्याला म्हणतो की ज्या की असतात champion, little master, champion pro या ज्या मशिनरी असतात या पण आपल्याकडे उपलब्ध आहे. राधिका, किसान शक्ती, तर या मशिनरी सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला त्यांची किमती दाखवून देतो. स्टॉक भरपूर आहे आपल्याकडे. ही जी लिटिल मास्टर मशीन तुम्हाला दिसते आहे ही मशीन देणार आहे आपण फक्त आणि फक्त एकवीस हजार रुपयामध्ये. एकवीस हजारात तुम्हाला तीन एचपी ची मोटर मिळणार आहे, सिंगल फ्यूजची अठ्ठावीसशे आरपीएम ची हाय स्पीड मोटर. आता याच्यावरती तुम्हाला दोन हजाराचा डिस्काउंट मिळणार आहे. सेम ऑफर सगळ्या मशिनरीसाठी लागू होणार आहे शेतकरी मित्रांनो, याची अगोदर तुम्ही नोंद घ्या. त्यानंतर हे जे मॉडेल आहे हे चॅम्पियन प्रो मॉडेल आहे. पंचवीस हजार पाचशे रुपयाची मार्केटला रेट आहे. हे तुम्हाला आपण ऑफर मध्ये देणार आहे. दोन हजार रुपये डिस्काउंट याच्यावरती पण आहे आणि जर चॅनलला सबस्क्राईब असेल तर तीन हजार रुपये डिस्काउंट. तर लवकरात लवकर या आमच्या अवनी ॲग्रोच्या या दोन शाखा आहेत आमच्या. आमची मुख्य शाखा जी आहे ती चित्ते पिंपळगाव येथे आहे. छत्रपती संभाजीनगर पासून अवघ्या पंधरा किलोमीटर वरती आपली अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज मुख्य शाखा आहे, जी पंधरा किलोमीटर बीड बायपास रोड वरती चित्ते पिंपळगाव या गावामध्ये आहे. आणि आपली जी शाखा क्रमांक दोन आहे शेतकरी मित्रांनो, ही बदनापूर तालुक्यामध्ये आणि जालना जिल्ह्यामध्ये अवनी ॲग्रो इक्विपमेंट नावाने शाखा चालक शरद काकासाहेब पाटील शिंदे आहे. आणि ही सुद्धा शाखा जालन्यापासून अवघ्या पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे, बदनापूरच्या तहसील जवळ. तर दोन्ही शाखेवरती ऑफर राहणार आहे. अवनी ॲग्रोच्या दोन शाखा आणि दोन्ही शाखेवरती सेम ऑफर.
जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेला असेल तर कुट्टी मशीनवरती तुम्हाला तीन हजाराचा बोनस मिळणार आहे, म्हणजे तीन हजार रुपये सूट. त्यानंतर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर तुम्हाला दोन हजार रुपयाचा आकर्षक डिस्काउंट. तर लवकरात लवकर या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर अवनी ॲग्रो परिवारामध्ये तुमचं पदार्पण करा, जेणेकरून आम्ही शेतकऱ्यांना फक्त क्वालिटी देण्याचं काम करतो शेतकरी मित्रांनो. तर लवकरात लवकर या, या ऑफरचा फायदा घ्या. ऑफर आजपासून ते पंधरा एप्रिल पर्यंत ही ऑफर राहणार आहे. प्रभू श्रीरामाची आज रामनवमी आहे, तर राम रामनवमी निमित्त सर्व भा-, भाविक भक्तांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता चौदा एप्रिलला आपली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांचा, अ, जन्मदिवस आहे, तर त्या निमित्ताने ह्या ऑफर लावलेल्या आहे आपण पंधरा एप्रिल पर्यंत. लवकरात लवकर या ऑफरचा फायदा घ्या. पुनश्च एकदा तुमचं अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज तर्फे धन्यवाद. असं सहकार्य तुम्ही करत राहा, चांगल्या प्रकारे तुम्ही आम्हाला प्रतिसाद देत आहात. अ, शेतकरी मित्रांनो, ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आता आपण मशीन पाठवतो. जर तुम्हाला ट्रान्सपोर्टनी वगैरे मशीन लागल्या तर ट्रान्सपोर्टनी सुद्धा आपण या मशिनरी पाठवत असतो. तर लवकरात लवकर या. आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.